नमस्कार, मी Sonali Mayure. ज्योतिषशास्त्रात सूर्यदेवांना विशेष स्थान आहे. सूर्याला ग्रहांचा राजा म्हणतात. जेव्हा सूर्य शुभ स्थितीत असतो तेव्हा माणसाला सुख सौभाग्य प्राप्त होतं. हा ग्रहांचा राजा सूर्य दर महिन्याला आपली राशी बदलतो. सूर्याच्या राशीतील बदलाचा प्रत्येक राशीच्या लोकांवर, लोकांच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे परिणाम होतो. आता तेरा एप्रिलला सूर्य राशी बदलणार आहे. या दिवशी सूर्य मीन राशीतून मेष राशीत प्रवेश करेल. त्याचप्रमाणे तेरा एप्रिल रोजी सूर्य रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी मेष राशीत प्रवेश करेल आणि चौदा मे रोजी संध्याकाळी सहा वाजून चार मिनिटांपर्यंत या राशीत राहील. सूर्याच्या उच्च राशीत प्रवेशामुळे काही राशीच्या लोकांना विशेष लाभ मिळू शकतो. चला जाणून घेऊया सूर्याच्या मेष राशीत प्रवेश केल्याने कोणत्या राशींना फायदा होईल. सर्वात पहिली रास मेष रास. सूर्याचा राशी बदल हा मेष राशीतच होत आहे. सूर्याचे हे संक्रमण मेष राशीला प्रचंड यश मिळवून देईल. या काळात तुमच्या संपत्तीत वाढ होईल. तुम्ही आर्थिकदृष्ट्या अधिक ताकदवान बनाल. भौ भौतिक सुखसोयी तुमच्या वाट्याला येतील. पण या शुभ संयोगाचा पूर्ण लाभ घेण्यासाठी तुम्ही संयम आणि चिकाटी राखणं गरजेचं आहे. या काळात तुमचं वैवाहिक जीवन आनंदी राहील आणि या काळात केलेली गुंतवणूक तुमच्या भविष्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. दुसरी रास मिथुन रास. सूर्याच्या संक्रमणामुळे मिथुन राशीच्या व्यक्तींना शुभ परिणाम मिळतील. कामावर नेतृत्व क्षमता वाढेल, अधिकार वाढतील, व्यक्तिमत्व इतरांना आकर्षित करेल आणि तुमचा आत्मविश्वास तुम्हाला योग्य मार्गाकडे नेईल. तुमचं घर आनंदाने भरलेलं असेल आणि तुमची आर्थिक प्रगती होईल. तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळेल. बराच काळापासून अडकलेले पैसेही मिळतील. प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. तिसरी रास सिंह रास. मेष राशीतील सूर्याचं मार्गक्रमण सिंह राशीच्या लोकांसाठी खूप शुभ ठरणार आहे. या काळात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल, करिअरमध्ये भरघोस यश मिळेल. तुमच्या दृढ निश्चयाने तुम्ही यशाच्या पायऱ्या चढाल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. तुमच्या मेहनतीने तुमचा बँक बॅलन्स वाढू शकतो. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. असं म्हणतात, जेव्हा सूर्य शुभ स्थितीत असतो तेव्हा व्यक्तीचं निद्रिस्त भाग्यही जागृत होतं. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.